Unique Institute of Critical Care LLP Miraj हॉस्पिटलच्या वतीने शनिवार दिनांक 16 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजता कार्डिओथोरेसिस विभागाचा शुभारंभ प्रसिद्ध हृदयरोगतज्ञ डॉक्टर जगदीश हिरेमठ यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. तसेच प्रसिद्ध कार्डिओथोरेसिस सर्जन डॉक्टर प्रकाश साळुंके हे या हॉस्पिटलमध्ये आपली सेवा देण्यासाठी रुजू होणार आहेत. तसेच सायंकाळी 6:30 वाजता बालगंधर्व नाट्यगृह या ठिकाणी डॉक्टर जगदीश हिरेमठ यांचे नव्याने शिकू ABCD हे हृदय विकारासंदर्भातील आजार आणि उपाययोजनाबाबत व्याख्यान होणार आहे. यावेळी मिरजेत दीर्घकाल वैद्यकीय पंढरीत आपली सेवा बजावणारे ज्येष्ठ धन्वंतरी डॉक्टर GS Kulkarni, doctor Shivanand Sortur आणि डॉक्टर RN Pathak यांचा सत्कार करण्यात येणार आहे. तरी सर्व नागरिकांनी या व्याख्यानाचा लाभ घ्यावा असे आवाहन डॉक्टर शिरीष चव्हाण यांनी केले आहे. यावेळी डॉक्टर विनोद परमशेट्टी, डॉक्टर दिलीप टकले, डॉक्टर साबेरा तांबोळी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
Unique Institute of Critical Care LLP Miraj यातर्फे दिनांक 16 ऑगस्ट रोजी तीन कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. त्यापैकी पहिला म्हणजे Unique Institute of Critical Care या ठिकाणी कार्डिओथोरॅसिक विभागाचं उद्घाटन माननीय श्री डॉक्टर जगदीश हिरेमठ यांच्या हस्ते होत आहे. डॉक्टर प्रवीण साळुंखे हे प्रसिद्ध कार्डिओथोरॅसिक सर्जन युनिक इन्स्टिट्यूटमध्ये जॉईन होत आहेत आणि या विभागाची धुरा सांभाळत आहेत. त्यानंतर संध्याकाळी 6:30 वाजता बालगंधर्व थिएटरमध्ये युनिक इन्स्टिट्यूटतर्फे तीन ज्येष्ठ मान्यवर धन्वंतरींचा सत्कार आयोजित करण्यात आलेला आहे. त्यामध्ये doctor GS Kulkarni sir, doctor SV Sotur sir आणि डॉक्टर RN Pathak sir या त्रयींचा सत्कार आयोजित केलेला आहे. या सत्कारासाठी मिरजेचे सरकार श्रीमंत श्री बाळासाहेब पटवर्धन सरकार हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर डॉक्टर जगदीश हिरेमठ सर यांचं सर्वच लोकांसाठी व्याख्यान आयोजित करण्यात आलं आहे. व्याख्यानाचा विषय नव्याने शिकू ABCD हा आहे. त्यामध्ये ते आरोग्याविषयीच्या वेगवेगळ्या समस्या, त्यावरील उपाय यावर विवेचन करणार आहेत. या सर्व कार्यक्रमांचा आपण लाभ घ्यावा. या व्याख्यानासाठी आणि या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावे, हीच युनिक इन्स्टिट्यूटतर्फे आपल्या सर्वांना नम्र विनंती.